नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी 6 सप्टेंबर प्रोमोमध्ये नीरज आता खूप आनंदात असतो. तो आता गुलाबाची फुलं घेतो आणि निशीकडे जायला निघतो, पण दारामध्ये त्याला ओवी आणि शिनू अडवतात. नीरज म्हणतो, तुम्ही असं का वागताय? ओवी बोलते, तू निशीला भेटायचं नाही. नीरज म्हणतो, मला खूप आश्चर्य वाटतं, माझ्या आणि निशीच्या प्रेमाला साथ देणारे आता आम्हालाच भेटू देत नाही. ओवी म्हणते, नीरज तुला भेटल्यानंतर तिला त्रास होईल आणि ते आम्हाला नको आहे. नीरज म्हणतो, कुठल्या मुलीला तिच्या होणाऱ्या बाळाचा बाप भेटल्यानंतर त्रास होतो? आता मात्र ओवी आणि शिनू शॉक होतात आणि एकमेकाकडे बघायला लागतात. नीरज दोघांकडे बघतो आणि म्हणतो, माहिती मला माझी निशी आई होणार आहे आणि मी बाप. ओवी म्हणते, तुला तुझ्या मॉमनी सांगितलं? नीरज म्हणतो, नाही, इनफॅक्ट मी माझ्या मॉमला सांगितलं आहे आणि आम्ही सरप्राईज. निशीने ही बातमी आम्हाला का नाही सांगितली? आणि हेच मला तिला भेटून एकदा विचारायचं आहे. आता मात्र ओवी आणि शिनूला काय बोलावं तेच कळत नाही. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.